सर्व शेतकरी बांधवांचे माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची अशी सूचना. सर्व शेतकरी खातेदारांना सूचित करण्यात येते की दिनांक 1 डिसेंबरपासून रब्बी हंगाम मोबाईलवरती ई पीक पाहणी सुरू आणि अंतिम दिनांक 15 जानेवारीपर्यंत हा कालावधी आहे. पीक नोंदणी न केल्यास होणारे तोटे. आपल्याला जर आपण ई पीक पाहणी नाही केल्यास याचे काय आपल्यावरती परिणाम होणार आहेत ते आपल्याला सांगितलेलं आहे. चालू 2024 ते 2025 वर्षाचा 7/12 निघणार नाही. कर्ज प्रकरण करता येणार नाही. पीक विमा मिळणार नाही. 7/12 क्षेत्र पडीक दिसेल. 7/12 निगडीत योजनांचा लाभ घेता येणार नाही. खरेदी विक्रीसाठी अडचण येईल. अनुदानासाठी अडचण येईल. भविष्यात नुकसान झाल्यास पिकाच्या नुकसानीचे ई पंचनामे होणार नाहीत. तरी सर्व खातेदार शेतकरी बांधवांना आपल्या मोबाईलवर ई पीक पाहणी DCS हा ॲप घेऊन आजच्या आजच आपल्याला ई पीक पाहणी करून घेणे अतिशय महत्त्वाचे आहेत. 5 दिवस उरलेले आहेत. जे आपले शेतकरी बांधव राहिलेले आहेत अशा शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. आपण स्वतः ई पीक पाहणी केली असेल तर इतर शेतकऱ्यांनासुद्धा सांगा. जे आपल्या शेतकरी बांधवांना याबद्दल माहिती नसेल तर इतर शेतकरी बांधवांनासुद्धा आपण माहिती दिली पाहिजे. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता, अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे. जे जे आपले शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांना पुन्हा अजून आपण हे आपल्या या माध्यमाद्वारे माहिती देणार आहोत. सर्व शेतकरी खातेदारांना सूचित करण्यात येते की दिनांक 1 डिसेंबरपासून ई पीक पाहणी करण्यास सुरुवात झालेली आहे.
त्यामुळे दिनांक 1 डिसेंबरपासून रब्बी हंगाम मोबाईलवरती ई पीक पाहणी सुरू. अंतिम दिनांक 15 जानेवारी 2025पर्यंतच कालावधी आहे. म्हणजे 5 दिवस फक्त ई पीक पाहणी करण्यासाठी उरलेले आहेत. जे आपले शेतकरी उर्वरित राहिलेले आहेत, अशा शेतकरी बांधवांनी आजच्या आजच ई पीक पाहणी करून घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण आपण जर ई पीक पाहणी नाही केल्यास तर आपल्याला या समस्यांना सामोरे जावं लागणार आहे. तर त्यातील समस्या आपल्याला सांगतो. चालू 2024 ते 2025 वर्षाचा 7/12 निघणार नाही. आपल्याला इतर काही बँकेचे प्रकरण असेल, इतर काही कारणाने आपल्याला 7/12 लागतो, तर हा 7/12 आपल्याला ई पीक पाहणी नाही केल्यास 7/12 मिळणार नाही. कर्ज प्रकरण करता येणार नाही. कर्ज प्रकरणासाठी 7/12 आवश्यक असतो आणि ई पीक पाहणी नाही केल्यास 7/12 मिळणार नाही, स्पष्टपणे जाहीर केलेलं आहे त्यांनी. पीक विमा मिळणार नाही. आपला ई पीक पाहणी असेल तरच आपल्याला पीक विमा मिळणार आहे. जर आपण ई पीक पाहणी नाही केल्यास आपल्या शेतीचे काही अवकाळी पावसामुळे नुकसान झाल्यास आपल्याला पीक विमा मिळणार नाही, त्यांनी स्पष्ट पूर्णपणे सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आपण लवकरात लवकर आपल्या शेतामध्ये जाऊन ई पीक पाहणी करून घेणे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्ही बघू शकता, 7/12 क्षेत्र पडीक दिसेल. ई पीक पाहणी नाही केल्यास आपले क्षेत्र पडीक दिसणार आहे. 7/12 निगडीत योजनांचा लाभ घेता येणार नाही. खरेदी विक्रीसाठी सुद्धा यामध्ये अडचण दाखवलेली आहे, तुम्ही बघू शकता. अनुदानासाठी सुद्धा अडचण येणार आहे. भविष्यात नुकसान झाल्यास पिकांच्या नुकसानीचे ई पंचनामे होणार नाहीत. आपल्याला अवकाळी पावसामुळे किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे जर आपल्या शेती पिकांचे नुकसान झाले असेल तर आपल्याला ई पीक पाहणी किंवा आपल्या शेताचे फोटो आपल्याला सेंड करण्यास सांगत असतात. तर अशा वेळी ते गृहीत धरले जाणार नाही, असे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी पहिल्या टप्प्यातच आपल्या शेतात जाऊन ई पीक पाहणी ॲप घेऊन ई पीक पाहणी करून घेणे, जेणेकरून नंतर ॲप स्लो होऊन पीक पाहणीसाठी अडथळा येऊ शकतो. ज्या आपले शेतकरी आहेत त्या शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घेणे अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे. लवकरात लवकर करा.
हा जार दिलेला आहे महाराष्ट्र शासनाने, त्याच्यामुळे आपण लवकरात लवकर जाऊन ई पीक पाहणी केली पाहिजे. हे अतिशय महत्त्वाचे असे आपल्या शेतकरी बांधवांसाठी सूचना आहे. अजून व आज 10 तारीख आहे, 15 तारीख लास्ट अंतिम मुदत आहे. जे आपले शेतकरी बांधव जे राहिलेले आहेत अशा आपल्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी लवकरात लवकर करून घेणे महत्त्वाचे ठरणार आहे. ज्या आपल्या शेतकरी बांधवांना ई पीक पाहणीविषयी माहिती नसेल तर आपल्या शेतकरी बांधवांनी इतर शेतकरी बांधवांना, ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केली आहे आणि आपल्या शेजारच्या शेतकऱ्यांना जर याच्याविषयी माहिती नसेल तर आपण त्यांनासुद्धा त्याच्यामध्ये सहकार्य केलं पाहिजे. असेच साखळी निर्माण करत कोणीही शेतकरी ई पीक पाहणीपासून वंचित राहणार नाही, हेही आपण सर्व शेतकरी बांधवांनी काळजी घेतली पाहिजे. अतिशय महत्त्वाची अशी ही सूचना आहे. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि इतर शेतकरी बांधवांनासुद्धा ही माहिती शेअर करा, जेणेकरून ई पीक पाहणीपासून कोणीही वंचित राहणार नाही. ई पीक पाहणी केल्यास आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही. सातबाऱ्यासाठी सुद्धा अडचण येणार नाही किंवा कर्ज प्रकरण करण्यासाठी सुद्धा अडथळा निर्माण होणार नाही. पीक विमा मिळण्यास अडचण येणार नाही. 7/12 क्षेत्र पडीक दिसणार नाही आणि 7/12 निगडीत योजनांचा लाभ घेता येणार आहे. शासनाच्या विविध योजनांचा सुद्धा लाभ आपल्याला ई पीक पाहणीपासून मिळणार आहे. त्याच्यामुळे कोणीही आपल्या शेतकरी बांधवांनी या ई पीक पाहणीपासून वंचित राहिले नाही पाहिजे. हे अतिशय महत्त्वाचे अशी आपल्या शेतकरी बांधवांसाठी अपडेट आहे. महाराष्ट्र शासनाने आपल्याला पूर्णपणे म्हणजे असं काय म्हणतात त्याला, स्पष्टपणे त्यांनी निर्देश दिलेले आहेत की तुम्ही जर पीक पाणी नाही केल्यास तुमचा 7/12 दिसणार नाही, कर्ज प्रकरण करता येणार नाही, पीक विमा मिळणार नाही, 7/12 क्षेत्र पडीक दिसेल. बागायती आपले क्षेत्र असेल आणि नैसर्गिक आपत्तीने नुकसान झाल्यास तरीही ते पडीक दिसणार आहे. जर ई पीक पाहणी नाही केल्यास ते गृहीत तसे धरणार आहेत. खरेदी विक्रीसाठी सुद्धा अडचण येणार, अनुदानासाठी अडचण तर 100%च येणार. भविष्यात नुकसान झाल्यास पिकांच्या नुकसानाचे ई पंचनामे होणार नाहीत, हेही स्पष्टपणे त्यांनी या माध्यमातून त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे कोणीही वंचित राहता कामा नये. आजच्या आज, आत्ताच्या आत्ता आपल्या शेतामध्ये जाऊन मका असेल, गहू असेल, कांदा असेल, इतर कोणत्याही प्रकारचे आपल्या शेतामध्ये पिकं असू द्या, त्या आपल्या शेतामध्ये जाऊन त्या पिकांचा पंचनामा म्हणजे ई पीक पाहणी करणे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. जे कोणी नवीन शेतकरी बांधव आहेत अशा शेतकरी बांधवांना सुद्धा ही माहिती पोचवा. आणि जर आपण स्वतः ई पीक पाहणी केली असेल तर जे कोणी आपल्या ओळखीचे किंवा नातेवाईक असतील अशांनासुद्धा ई पीक पाहणीविषयी माहिती द्या. कारण फक्त 5 दिवस उरलेले आहेत. 15 जानेवारीला अंतिम मुदत आहे. 1 डिसेंबर रोजी चालू झाला म्हणजे 1.5 महिना आपल्याला ई पीक पाहणी करण्यासाठी वेळ होता. पण अजूनसुद्धा जे उर्वरित शेतकरी बांधव आपले जे राहिले आहेत अशा शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर म्हणजे आजच्या आज ई पीक पाहणी करून घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. माझी शेती माझा सातबारा मीच नोंदवणार अशी प्रत्येकाने भूमिका घेतली पाहिजे. कारण जे काय नुकसान होणार असते ते आपल्याला सहन करावं लागतं. त्याच्यामुळे आपण आपल्या पिकांची काळजी घेतच असतो, पण नैसर्गिक आपत्तीमुळे जे काय नुकसान होतं ते नुकसान आपल्याला पीक विम्याद्वारे मिळतं. आणि जे कोणी आपले शेतकरी बांधव वंचित राहिलेले आहेत अशा शेतकरी बांधवांना सुद्धा ही माहिती पोचवा, जेणेकरून त्यांनाही या ई पीक पाहणीविषयी माहिती समजेल आणि तेही शेतकरी इतरांना सांगतील, हे आपण अपेक्षा करूया.
कारण 5 दिवस उरलेले आहेत. या 5 दिवसामध्ये नेटवर्क प्रॉब्लेम असतो, काही ॲपचा प्रॉब्लेम असतो, अशा प्रॉब्लेममुळे सुद्धा मागंपुढे होऊ शकतं. त्याच्यामुळे अजून 5 दिवस टायमिंग आहे. त्याच्यामुळे आजच्या आजच आपण ही माहिती आपण भरून घेतली पाहिजे. ई पीक पाहणी DCS हा ॲप घ्या. त्याच्यामध्ये सुलभ अशी माहिती आहे. त्या कोणालाही अडचण येणार नाही अशा प्रकारची आपल्याला मदत होते त्या ॲपद्वारे. जर माहिती नसेल तर आपल्या शेतकरी बांधवांना, मित्रांना विचारा, ते आपल्याला माहिती देतील. आणि ही माहिती ज्या आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचली आहे, ही माहिती इतर आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोचवा, जेणेकरून त्यांनाही या विषयावरती माहिती होईल आणि ई पीक पाहणीपासून वंचित राहणार नाही, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्या शेतकरी बांधवांसाठी माझा शेतकरी न्यूज या माध्यमातून आपण आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवत असतो. आणि ज्या ज्या आपल्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केली आहे अशा शेतकरी बांधवांनी सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि जे आपले शेतकरी बांधव, ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केलेली नाही अशा शेतकरी बांधवांना सुद्धा आपण मदत केली पाहिजे किंवा विचारपूस केली पाहिजे की बाबा आपण ई पीक पाहणी केली आहे का नाही. जर काय त्यांना माहिती भरण्यास काय अडथळा किंवा माहिती भरता येत नसेल तर अशा शेतकरी बांधवांना सुद्धा आपण माहिती भरून देणे गरजेचे आहे, कारण ई पीक पाहणीपासून कोणीही वंचित राहणार नाही. जे कोणी नवीन शेतकरी बांधव आहे, नवीन लाईव्हमध्ये आलेले आहेत, अशा शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आपण अजून माहिती प्रसारित करूया. सर्व शेतकरी खातेदारांना सूचित करण्यात येते की दिनांक 1 डिसेंबरपासून रब्बी हंगाम मोबाईलवरती ई पीक पाहणी सुरू झालेली होती आणि अंतिम तारीख 15 जानेवारीपर्यंत आहे, म्हणजे 5 दिवस उरलेले आहेत. पीक नोंदणी न केल्यास होणारे तोटे आपल्याला या माध्यमातून सांगतो. चालू 2024 ते 2025 7/12 निघणार नाही, कर्ज प्रकरण करता येणार नाही, कर्ज प्रकरण करता येणार नाही. 7/12 क्षेत्र पडीक दाखवले जाईल. जर आपलं क्षेत्र आपल्या क्षेत्रामध्ये पीक असेल तरीही पडीक दाखवलं जाईल, असं त्यांनी महाराष्ट्र शासनाने पूर्णपणे स्पष्ट सांगितलेलं आहे. 7/12 निगडीत योजनांचा लाभ आपल्याला जो शासनाकडे मिळणार आहे तोही लाभ आपल्याला भेटणार नाही, हेही अतिशय महत्त्वाची सूचना आहे. खरेदी विक्रीसाठी सुद्धा अडचण येणार आहे. भविष्यात नुकसान, आपल्या शेती पिकांचे काही नुकसान झाल्यास तेही भरपाई मिळणार नाही, हेही स्पष्ट त्यांनी सांगितले आहे. तरी ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी म्हणजे DCS हा ॲप जर घेतला नसेल तर आताच्या आता DCS हा ॲप घ्या आणि आजच्या आज तुम्ही ई पीक पाहणी करा. म्हणजे शासनाच्या विविध योजनांचा लाभ आपल्याला भेटणार आहे. त्याच्यामुळे कोणीही वंचित राहता कामा नये, हेही आपण सर्व शेतकरी बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.